विठ्ठलाचा लागला लळा, निरोगी आरोग्यासाठी स्वच्छता पाळा. खिवंसरा पाटील शिक्षण संकुलामध्ये आषाढी एकादशी निमित्ताने पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गणेश मंदिरापर्यंत वारकरी वेशातील विद्यार्थी, पालक, शिक्षक यांची वारी टाळ मृदंगाचा गजर करत विठ्ठल नामाच्या जयघोषाबरोबरच डेंग्यू, कॉलरा, झिका या साथीच्या आजारांपासून बचाव करण्यासाठी स्वच्छता पाळण्याचा संदेश देणारी वारी गणेशनगर परिसरात आकर्षणाचा विषय ठरली. यावर यावेळी विजयलक्ष्मी स्टील्सचे सर्वेसर्वा व दातृत्वाचा वसा घेतलेले युवा उद्योजक नितीन अग्रवाल, थेरगाव रोटरी क्लबचे अध्यक्ष दत्तात्रय कसाळे, डायरेक्टर मयूर वैद्य, सोनाली गाडे, सीमा कसाळे, सोनाली भुसारे, विजय भुसाले, निलेश गोसावी, हरिपाठ भजनी मंडळाचे सदस्य बाळू खंडे महाराज, रामचंद्र शिंदे, देवराम शिंदे, कमल रणदिवे, ताराबाई जाधव, वर्षा क्षीरसांगल, मंगला परदेशी, पिंपरी चिंचवड आरोग्य विभाग, गणेशनगरमधील कर्मचारी वर्ग, पालक, शिक्षक वृंद उपस्थित होते. हरिपाठ भजनी मंडळ सदस्यांनी रूप पाहता लोचनी सारखे सुंदर अभंग गायन केले. इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी आणि सातवी इयत्तेमधील विद्यार्थ्यांनी अभंग गायन केले व त्याचे निरूपण अतिशय प्रभावीपणे सादर केले. इयत्ता चौथीमधील विद्यार्थ्यांनी अनेक संतांची विस्तृत माहिती सांगितली व इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी भारूड सादर केले. तर इयत्ता सहावीमधील विद्यार्थ्यांनी वारी कालची आणि आजची या नाट्यातून दिवसेंदिवस वारीत होणाऱ्या बदलाचे चित्र साकारले. विद्यार्थी रूपातले विठ्ठल रुक्माई, आकर्षक फलक लेखन, रेखीव रांगोळी, फुलांनी सजवलेली पालखी, वारकरी वेशभूषेतील गोंडस बालचमू, उत्साही पालकवर्ग, प्रसन्न झालेल्या पावसाच्या सरी आणि विठ्ठल रुक्माईचा गजर यामुळे खरोखरच अवघे पंढरपूर शाळेत अवतरले होते याची अनुभूती सर्वांना आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षिका मंजुषा गोडसे यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक नटराज जगताप यांनी मानले. प्रसाद वाटपाने पालखी सोहळ्याचा निरोप समारंभ पार पडला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शकील मनियार, शिरूर.